शत्रू जर घरातीलच निघाला तर काय करायचं? जाणून घ्या 5 सिक्रेट उपाय. मित्रांनो, आयुष्य जगत असताना अनेक चांगल्या वाईट लोकांसोबत आपली गाठभेट होत असते. बाहेर घोंगावणारी वाईट लोकांची वादळं आपण ओळखू शकतो आणि त्यापासून स्वतःचा बचावही करून घेऊ शकतो. पण जेव्हा प्रश्न आपल्याच घरातल्या माणसांविषयी निर्माण होतो, जेव्हा घरातलीच माणसं आपल्याला साप बनवून डसायला लागतात, तेव्हा मात्र आपण हतबल होतो. जे आपल्याबरोबर खातात, पितात, बोलतात, हसतात, तेच आपल्यावर पाठीमागून वार करतात आणि हेच सगळ्यात धोकादायक असतं. घरातला शत्रू हा आपल्या जवळचा असतो, म्हणूनच त्याने दिलेला त्रास, त्याने केलेली फसवणूक आपल्या हृदयाचे लाखो तुकडे करून जाते. त्याने आपला कमकुवतपणा ओळखलेला असतो, त्याला आपलं सिक्रेट माहिती असतं आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन तो योग्य वेळ पाहून वार करतो. अशा वेळेस रागाने नव्हे तर बुद्धीने चालायचं असतं, कारण रागात घेतलेले निर्णय आपल्याला घातक असतात. यामुळे इतर नातेसंबंधही तुटू शकतात, पण शहाणपणाने घेतलेले निर्णय शत्रूला हरवतात. घरातला हा शत्रू आयुष्यभराचं दुःख देणारा असू शकतो. कधी सून सासू, कधी भाऊ भाऊ, कधी नवरा बायको, बहीण भाऊ, नणंद भावजय, तर कधी अगदी जवळचा मित्र देखील शत्रू बनू शकतो. आता असं झालं तर आपण काय करायचं? थेट भिडायचं की शांत बसायचं? हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो. याचं उत्तर म्हणजे नीतीने लढा. मग बघा, घरातला शत्रूसुद्धा शेवटी आपली सावली बघूनही घाबरतो की नाही. मग त्यासाठी करून पाहूया हे 5 उपाय. 1. आपले डोळे कान अलर्ट ठेवा. शांत रहा पण सजग रहा. समोरच्याच्या सर्व हालचालींकडे तुमचं बारीक लक्ष हवं. घरातला शत्रू जसं बोलतो तसं उत्तर देत बसलात तर घर रणांगण होतं. शांत राहणं म्हणजे कमजोर होणं नाही, उलट यामुळे तुम्ही विचारपूर्वक बोलणारी समंजस व्यक्ती होता. शत्रूचा डाव ओळखण्यासाठी तुमचे डोळे आणि कान कायम जागृत ठेवा. ते काय करत आहेत, कोणती विघातक कृती करत आहेत या ठिकाणी तुमचं बारीक लक्ष हवं. नाहीतर कधी ते तुमच्यासमोर संकट आणून उभं करतील याची काही खात्री नाही. काही झालं तर लगेचच रागराग करू नका. रागात माणूस चुकीचे निर्णय घेतो. कधीकधी काही गोष्टींवर गप्प राहणं हेच मोठं उत्तर असतं. शांत मनात देव वसतो आणि अस्थिर मनात शंका. शांत राहून एके दिवशी सर्व पुराव्यानिशी त्याचा मुखवटा ओढून काढा. शांतता म्हणजे युद्धाचं पहिलं शस्त्र. ही नीती ओळखलीत तर तुम्ही अर्धी लढाई जिंकलीच. 2. शत्रूची कमजोरी ओळखा आणि योग्य वेळ पाहून धडा शिकवा.
प्रत्येक माणसात एक कमकुवत बिंदू असतो. घरातला शत्रूही याला अपवाद नाही. तो कुठल्या गोष्टीवरून भडकतो, कुठे घाबरतो हे जाणून घ्या. त्याच्या बोलण्यातून, वागण्यातून ते आपल्याला कधी ना कधी कळतंच. त्याला राग येतोय हे बघून गप्प राहा. हळूहळू त्याचा डाव तुम्हाला समजायला लागतो. एकदा त्याची कमकुवत बाजू ओळखली की तुम्ही त्याला बरोबर कात्रीत घेऊ शकता. पण हे सूड घेण्यासाठी नाही, तर स्वतःला सुरक्षित करण्यासाठी करा. त्याचं गुपित उघड केलं तर तो पेटून उठू शकतो. तुम्हाला त्रास देण्याचा वेगवेगळा मार्ग शोधू शकतो. त्यामुळे नीती अशी करायची की त्याची कमजोरी जाणून त्याच्याच ताकदीने त्याला पराभूत करायचं आणि हे कसं झालं हे त्याला कळूही द्यायचं नाही. 3. जास्त बोलू नका, कृती करा. घरात जेव्हा गोंधळ माजलेला असतो तेव्हा जो कमी बोलतो तोच सुखी असतो. शत्रू नेहमी तुम्हाला शब्दांच्या सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असतो. जास्त बोललात तर चुकीचा शब्द तोंडातून बाहेर पडतो. त्यामुळे वायफळ बोलण्याऐवजी पहा, ऐका, लक्ष ठेवा. निरीक्षण हे बुद्धिमत्तेचं खरं लक्षण आहे. अति बोलणारा नेहमी हरतो तर विचार करणारा नेहमी जिंकतो हे लक्षात घ्या. शत्रू काय बोलतो, कोणासमोर काय दाखवतो हे नीट पाहून ठेवा. पुढच्या वेळी त्याच्या तशा वागण्यावर काय प्रतिक्रिया द्यायची हे मनाशी ठरवून ठेवा. आपल्याला त्रास द्यायला जमतंय असं त्याला वाटू द्या, पण आतून तुम्ही त्याचे डावपेच ओळखत असता हे त्याला कळू देऊ नका. सगळं व्यवस्थित ठरवून मगच त्याचा खरा चेहरा उघड करा. निरीक्षण करणारा माणूस म्हणजे लढाईतला गुप्त पण शहाणा योद्धा असतो. 4. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही कमजोर नाहीत की कोणीही यावं आणि तुम्हाला त्रास देऊन जावं. घरात शत्रू असला की आपण स्वतःवर शंका घेऊ लागतो. मीच तर चुकीचं काही करत नाही ना, असं आपल्याला वाटू लागतं. पण हीच त्याची चाल असते, तुम्हाला आतून तोडायची. जोपर्यंत तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे तोपर्यंत कुणीच तुम्हाला हरवू शकत नाही. शत्रू तुमचं मन खच्ची करण्याचा प्रयत्न करेल. कधी बोलून त्रास देईल, कधी तुमच्याविषयी वाईट बोलेल, अफवा पसरवेल, कधी नात्यात गैरसमज आणेल. पण तुम्ही नेहमी मनात म्हणा, माझी बाजू सत्याची आहे. स्वतःवर विश्वास ठेवलात तर तुमचं स्ट्रॉंग व्यक्तिमत्वच तुमचं शस्त्र ठरतं. शत्रूची ताकद त्याच्या खोटेपणात असते तर तुमची ताकद तुमच्या चांगल्या स्वभावात. स्वतःवर भरोसा ठेवा. बाकी हंगाम तर काय बदलतच असतात. ज्याचा आत्मविश्वास ठाम आहे त्याला घरचं बाहेरचं कोणतंच वादळ डगमगवू शकत नाही. 5. काही गोष्टी वेळेवर सोडून द्या. वेळेला आपलं काम करू द्या. कधीकधी काही विचित्र लोकांमुळे आपण हतबल होतो. काय करावं सुचत नाही. या लोकांचा त्रास इतका भयानक असतो की असं वाटतं कुठेतरी लांब निघून जावं. पण थांबा, असा पळपुटा विचार करू नका. अशा खराब लोकांचं खरं रूप वेळच उघड करते. तुम्ही संयम ठेवा. वेळ हीच सर्वात मोठी न्यायाधीश आहे. आज तो तुम्हाला खाली खेचायचा प्रयत्न करत असेल, पण उद्या त्याचं पाप उघड होईल. म्हणतात ना, भगवान के घर में देर है अंधेर नहीं. म्हणून थोडा संयम असू द्या. शत्रू कितीही निर्ढावलेला असो, त्याचा मुखवटा गळून पडल्याशिवाय राहत नाही. वेळ लागतो पण न्याय मिळतो. विश्वास ठेवा, शांत बसा आणि योग्य वेळ येईपर्यंत प्रतीक्षा करा. जो संयमी राहतो त्याला शेवटी विजय हा मिळतोच. मित्रांनो, घरातला शत्रू म्हणजे सर्वात अवघड परीक्षा. त्याच्याशी रागाने नव्हे तर बुद्धीने वागावं लागतं. हे झेलत असताना मनाचे लाखो तुकडे होत असतात. नको नको वाटत असतं. माझ्याच नशिबात हे का, असे प्रश्न सतावत असतात. पण आलिया भोगासी असावे सादर. ही आपली लढाई आहे आणि ती आपल्यालाच लढायची असते हे स्वतःला समजवा. त्या लढाईत जो स्वतःला हरवतो तो आयुष्यभर त्रास भोगतो आणि जो स्वतःवर ठाम राहतो तो शत्रूचं अस्तित्व संपवतो. माणूस कितीही कपटी असला तरी देव न्याय करतोच. आपलं सत्य, आपला प्रामाणिकपणा हीच आपली खरी ताकद आहे. भलेही सत्याची वाट लांब असते, पण त्याचा शेवट मात्र गोडच असतो. घरातला शत्रू ओळखायला वेळ लागतो, पण एकदा ओळखलात की मग सावध राहून त्याच्याशी लढता येतं. शांततेनं, संयमानं, नीतीने लढा. शब्दांनी नव्हे, कृतीने दाखवा की तुम्ही किती शहाणे आहात. शहाणा माणूस हा गप्प राहून जग जिंकतो आणि मूर्ख माणूस वायफळ बोलून चुकीची कृती करून हरतो. तर मित्रांनो, याच आहेत घरातील शत्रूवर विजय मिळवण्याच्या गुप्त नीती. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.